Hello, good morning. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि तुम्हाला सर्वांना रामनवमीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. आणि आज आहे ना तांदळाचे पापड करायचे मला, खिशे पापड. तर त्यासाठी ना मी ते एक कुकरचा डबा भरून पीठ घेतलंय. तर हे बघा, पीठ सांडल म्हणून वार आहे ना जास्त बाहेर, त्यामुळे मग तुम्हाला पातेल्यातच दाखवते. तर बघा, एवढं पीठ घेतलंय, चाळून घेतलंय, त्याच्यामध्ये काहीच नव्हतं आणि आमच्या घरघंटीमध्येच दळलेलं आहे. आपण ज्या डब्याने पीठ घेतलंय ना त्या डब्याने ना पाणी मोजून घेणार आहे. पाणी पण आणलंय मी इथं बादलीमध्ये. तर आता ह्याच डब्याने ना एवढंसं पाणी टाकलंय मी, म्हणजे 2 ग्लास पाणी घेतलंय वरतून. आता ह्या पाण्याला आहे ना चांगलं उकळी येऊ देऊ आणि झाकण ठेवून देते. तर आता उकळी येऊस तर थांबायचं आहे.
तर बघा, पाण्याला चांगली उकळी आली आहे. त्यामध्ये 1 चमचा पापड खार टाकला आहे, 2 चमचे मीठ टाकले, 2 चमचे तीळ टाकली आहे. आणि पाणीला चांगली उकळी आल्यानंतर आता जेवढं पीठ घेतलं होतं ना मी तेवढं पण टाकून दिलं आणि चांगलं मिक्स करून घेतलं आहे. चांगली खिशी घ्यायची आहे. आधी गोरे ना लाटण्याने घेतली, त्यानंतर मग मोठा चमचा आहे त्यांनीच असं दाबून दाबून खिशी घेतली. त्यानंतर थोडंसं वाफू दिलं 5-1 मिनटं आणि वाफल्यानंतर आहे ना हे बघा असं पीठ झालं आहे आपलं, अजिबात हाताला चिटकत नाही आणि पिठाची ना लगेच गोळी होती आहे. तर समजून घ्यायचं का आपलं पीठ पापड करण्यासाठी तयार झालं आहे. तर एक कॅरी बॅग घेतली, त्या कॅरी बॅगमध्ये ना पीठ टाकायचं आणि ना चांगलं मळून घ्यायचं. तर तुम्ही या ठिकाणी कॉटनचा कापडा घेऊ शकतात, पण मी कॅरी बॅगच घेतली आहे. तर कॅरी बॅग नाही ना चटका बसत नाही हाताला, त्यामुळे ना थोडं थोडं पीठ घेऊन ये ना या बघा अशा प्रकारे आपल्याला ना पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालं का चांगलं तर गोल गोल अशा लाट्या करून घ्यायच्या आहे. तर बघा लाट्या करताना बी आज हाताला अजिबात चिटकत नाही आहे. त्यानंतर मी प्लॅस्टिकचे कागद घेतले आणि मशीनच्या आकाराचे कापून घेतले, थोडेसे मोठेच आहे पण गोल कापून घेतले. त्याला आहे ना थोडंसं डिंकाचं पाणी लावलं आहे मी, डिंकाचं पाणी करून घेतलं, ते कागदांना लावलं, तेल काहीच लावलं नाही आहे कारण तेलाने ना खौट पापड होतात, त्यामुळे ना डिंकाचं पाणी लावलं ना पापड पण फुलतात खूप.
खूप छान फुलतात आणि ना चिटकत पण नाही, असं पटकन निघून जातात. तर बघा असे पटकन पापड आहे ना निघून जातात. एकदाच ते आपल्याला डिंकाचं पाणी लावायचं राहतं, त्यानंतर काहीच गरज पडत नाही डिंकाचं पाणी लावायला आणि एकदम असे कुरकुरीत
खायला. तर आता आहे ना आम्ही अशाच प्रकारचे ना सर्व पापड करून देतोय. तर दीदी पण मला जोडी आहे पापड करू लागायला, ती मशीनने दाबून देते आणि मी टाकते इथं सावलीतच घेतलं आहे, आम्ही बाहेरच करतोय पापड, कारण तिथं चुली आम्ही जिथं स्वयंपाक करतो ना चुलीच्या तिथं, तर तिथं खूप गरम होतं आणि टाकायला बाहेर सोय नाही आहे, त्यामुळे ना इकडं समोरच घेतलं आहे. तर बघा असे मस्त पापड आमचे करून झाले. तर बघा घमिल्यात केले ना ते सुरुवातीचे.
चला दुसऱ्या दिवशी ना आता आपल्याला हे तांदूळ मी जे काल भिजत टाकले होते ना पाण्यामध्ये ते काढून घ्यायचे आणि सुकायला टाकायचे. तर बघा असं पाणी आलंय वरती, पाणी दाखव ना. तर बघा असं पाणी आलंय वरती, आपल्याला हे पाणी काढून टाकायचं आणि दोन पाण्याने ना स्वच्छ धुवून टाकायचे. ते साई येत असते पाण्यावर आणि मग त्यामुळे ना कुबट वगैरे वास येणार नाही. उन्हात नाही वाळत घालायचे, सावलीतच घालायचे. तर आता हे तांदूळ आहे ना आपल्याला हे चाळणीमध्ये उपसून घ्यायचे, म्हणजे पाणी सगळं निथरलं जाईल. बघा किती पांढरं शुभ्र असे तांदूळ दिसत आहे. बघा पूर्ण पाणी निथरलं आहे. आता इथं वाळत टाकते मी हवेत. ते ना हवेत फॅनच्या हवेखाली टाकायचे. तर इथं फॅन नाही आहे, पण आमच्या इथं पाठीमागं वसरी ना त्याच्यामध्ये टाकलं आहे मी, तिथं हवेने बरोबर वाळून जाईल. 4 ते 5 तास आहे ना असं वाळत टाकायचं इथं पातळ करून.
तर बघा तांदूळ पण वाळत टाकून दिले की वाफेचे पापड करण्यासाठी ना तांदूळ भिजत टाकले होते, ते वाळत घालून दिले. सकाळचे खिशी पापड पण झाले आणि आता आहे ना राहिलं ते तूप करून घेते. भरपूर असं लोणी काढून झालंय, पण थोडंसं राहिलं ते काढून घेते. बघा तिकडं कढईमध्ये ना ते लोणी काढलंय, इकडं डब्यामध्ये तेवढी साय राहिली आहे आणि आता तेवढं काढायचं आहे. तर मिक्सरमध्येच काढते मी, हाताने भरपूर वेळ लागेल त्यामुळं. तर चला आता आहे ना हे सर्व तूप आहे ना काढून घेते. परत तूप काढवायचं, पापड पण काढायचे व जे सकाळी केले ना ते पापड पण काढून आणायचे, भरपूर असं काम आहे. तर आता आहे ना जेवढं शूट होईल ना तेवढंच घेणार आहे.
हे बघा संध्याकाळ झाली, आपले पापड बी मस्त असे वाळले.
दिवसभरची खूप अशी धावपळ.
कोणी म्हणाल का हे तांदळाचे पापड आपण तांदूळ भिजत न घालता पापड केले, मस्त पापड आले ना. हे बघा किती छान पापड आले, अजिबात उरले नाही. तुम्ही बघू शकता एक सुद्धा पापड आपला उरला नाही, म्हणजे चिरले नाहीये, पापड चिरला नाहीये, कडा सुद्धा त्याचे चिरल्या नाहीये, तुम्ही बघू शकता. आणि खूप छान असे आपले पापड झाले. तर आता हे पापड आहे ना या गमिल्यामध्ये भरून घेते आणि परत उद्या आहे ना एक दिवस आहे ना उन्हात वाळत घालीते, म्हणजे आहे ना चांगले वाळतील आणि मग एका डब्यामध्ये ना स्टोअर करून ठेवू आपण. तर चांगले वाळल्यानंतर आहे ना तुम्हाला मी तळून दाखवलंच पापड. पण आता हे बघा किती छान पापड असे एक सारखा पापड आलाय मस्त. हे बघा तर मस्त एवढे पापड झाले आपले, 1 किलो तांदळाचे एवढे पापड झाले मस्त असे पांढरं शुभ्र आणि खूप छान. हे बघा अजिबात एक म्हणजे तांदूळ आपण धुतलेला सुद्धा नाहीये. जो रेशनमधून तांदूळ आणले ना तर अजिबात धुतलेला नव्हता आणि फक्त साफ करून घेतला, उपणून घेतले, स्वच्छ करून घेतले आणि तांदळाचे पापड बनवले पीठ करून. तर हे बघा अशा पद्धतीने आपले पापड झाले, खूप छान असे पापड झाले. एकदम नवीन पद्धतीने करून बघितले, काहीच म्हणजे अजिबात आपला पापड फाटलेला नाहीये, खूप छान असा पापड झालेला आहे बघा. तर आता आहे ना आपण तळून बघू. बघा मस्त असे आपले तांदूळ सुकले, 4 ते 5 तास झाले. आता मी आहे ना हे तांदूळ गिरणीतून दळून आणणार आहे. तर बघा मस्त असे आपले तांदूळ सुकून गेले, छान असे सुकले. तर आता आहे ना गिरणीतून दळून आणते याला. तर बघा मस्त असं तूप तयार होत आहे. तर बघा संध्याकाळचं वातावरण, काही ताईंना आवडतं ना संध्याकाळचं वातावरण बघायला, त्यामुळं मग मी काढलंय. तर बघा मस्त असं वातावरण आहे संध्याकाळचं. तर हे बघा मस्त वातावरण आहे ना, वरती गच्चीवर येऊन काढते मी.
तर बघा इथं तेल पण तापायला ठेवलंय. सकाळी जे पापड केले होते ना ते तळून दाखवते तुम्हाला. बघा कढई पण कमी पडते, इतके छान फुलताय, खूप छान आणि एकदम पांढरे शुभ्र दिसत आहेत पापड. खूप ठिसूर झाले, तोंडात टाकताच विरघळणारे आणि एकदम पोंग्यासारखे. आमच्याकडं गावाकडे आहे ना असंच म्हणतात का पोंग्यासारखे पापड झाले, तर असंच काहीतरी पोंग्यासारखेच झाले पापड. तर खूप छान पापड झाले, कलर पण खूप छान आलाय, असं एकदम पांढरे शुभ्र पापड दिसत आहे आपलेवाले. आणि कोणी म्हणणार सुद्धा नाही का हे तांदूळ भिजवले नव्हते आणि त्याचे पापड केले म्हणून, डायरेक्ट तांदूळ दळले आणि त्याचेच पापड केले. बघा किती ठिसूर पापड आले. तर चला आता भाजी करून घेते.
बघा अशा आकाराची मी भेंडी कापून घेतली. जास्त बारीक जर कापली ना आपण तर त्याची लाळी होती, त्यामुळे ना थोडीशी जाडसरच भेंडी कापायची आहे. आणि त्यासाठी कढीपत्ता घेतलाय, लसूण घेतलाय. तर आता सुरुवातीला आहे ना 2 ओगळ्या तेल टाकून घेतलं कढईमध्ये आणि फक्त तेलामध्ये ना बटाटाच फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा अर्धवट कच्चा शिजून घ्यायचा आहे, एक वाफ द्यायची त्याला थोडंसं मीठ टाकून.
आणि म्हणजे बटाट्यापुरतंच मीठ टाकायचं आहे, नंतर आपल्याला परत भाजीला मीठ टाकायचं आहे. त्यामुळं थोडंसं बटाट्याला मीठ टाकून आणि एक वाफ द्यायची आहे. तर आता आपण याच्यावर आहे ना झाकण ठेवून घेऊ. चांगलं मिक्स करून घेतलं आहे मीठ आपण. तर 2 मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर 2 मिनटं झाल्यानंतर झाकण काढून बघायचं आहे. तर बघू आता आपण आपला बटाटा शिजला का काय. तर यामध्ये हे बघा, तर बटाटा आहे ना अर्धवट कच्चं असं शिजलेलं आहे. तर हे बटाटा आहे ना काढून घेऊ आपण. जास्त शिजून नाही द्यायचं आहे आपल्याला, परत भाजीमध्ये टाकायचं आहे. त्यामुळे आहे ना थोडंसं कच्चंच ठेवायचं आहे. त्यानंतर त्याच तेलामध्ये ना आपल्याला भेंडी पण नाही ना एक वाफ देऊन घ्यायची आहे, थोडीशी शिजवून घ्यायची आहे. म्हणजे लाळ राहते ना तिचीवाली, ती जाळून टाकायची आहे थोडक्यात. तर आपण भेंडीला पण जशी बटाट्याला वाफ दिले ना तशीच भेंडीला पण वाफ द्यायची आहे. तर त्यावरती पण झाकण ठेवू आणि 2-3 मिनटासाठी ना तिला पण वाफून घेऊ. तर लाईटाचा थोडासा प्रॉब्लेम आहे, समजून घ्या. तर हे बघा मस्त आता आहे ना भेंडीला पण वाफून घेतलंय आपण. मस्त अशी मोकळी मोकळी भेंडी झाली आहे आपली. तर काढून घेऊ आपण भेंडी पण. तर बघितलं ना अजिबात लाळी झाली नाही आहे. थोडंसं जाड आकाराचं कापायचं आहे आपल्याला, म्हणजे जास्त बी जाड नाही, एक पाव इंच आकाराचं आहे ना भेंडी कापायची आहे. तर आता आपण तेल टाकलंय, तेलामध्ये ना कढीपत्ता तळून घेतलाय अगोदर, त्यानंतर लसूण तळून घेतलाय. त्यानंतर आता आपण एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी टाकायची, ती पण चांगली तळून घ्यायची लसणाबरोबरच. आणि लसूण आहे ना थोडंसं चांगलाच सोनेरी कलरवर तळून घ्यायचा आहे, म्हणजे ना खायला खरपूस लागतो. त्यानंतर कांदा टाकायचा आहे, कांदा पण चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला लालसर होईपर्यंत, जास्त काळा नाही करायचा आहे, थोडासा असं तपकिरी कलरपर्यंत. हे बघा अशा प्रकारे ना आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. त्यामध्येच आता टमॅटो टाकायचा आहे. टमॅटो पण आपण चांगलं परतून घेऊ त्यामध्येच मऊसूत होईपर्यंत. आणि आपण अगोदर बटाट्याला मीठ टाकलेलं आहे, भेंडीला पण थोडंसं मीठ टाकलेलं आहे, थोडं थोडंच टाकायचं आहे, नंतर परत आपल्याला मीठ टाकायचं आहे त्यामुळं. तर बघा आपला टमॅटो पण परतून झाला आहे, भेंडी पण सॉरी कांदा पण परतून झाला आहे, मस्त तेल सुटलं आहे त्याला. तर यामध्ये ना आपण मसाले टाकू. तर पाव चमचा हळद टाकली आहे, 1 चमचा धना पावडर टाकली आहे आणि अर्धा चमचा काळं तिखट टाकलं आहे आणि 2 चमचे ना लाल तिखट टाकलं आहे. तर लाल तिखट आहे ना आपल्या भाजीला छान असा कलर येतो आणि चव पण छान लागते. तर यामध्ये बटाटा मिक्स करून घेऊ. तर हिरवी मिरची जर टाकली ना आपण कापून तर ते काय होतं, तर भेंडीला पूर्ण अशी मिरची लागली जात नाही, त्यामुळं भेंडी ना खाल्ल्या जात नाही, आपली अशी लाळी लागती, चव बेचव लागते भेंडी. त्यामुळे ना आपण लाल तिखट टाकायचं, ते आपल्याला ना भेंडीमध्ये सर्वत्र असं लागल्या जातं आणि भेंडी खायला पण छान लागती. तर बघा मस्त अशी भेंडीची भाजी तयार झाली आपली. आता यामध्ये 2-3 मिनटं आहे ना परतून देऊ आणि यामध्ये मीठ टाकू. परत आपल्याला भाजीमध्ये आधी मीठ टाकायचं आहे, तर आधी पण टाकलेलं आहे त्यानुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला.
तर बघा थोडंसं 1-2 मिनटं आहे ना परत मी याला वाफून देणार आहे, झाकण ठेवणार आहे. त्यानंतर मग परत आहे ना परतून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने ही भेंडीची भाजी होती. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशी रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. ह्याही पद्धतीने जर तुम्ही भेंडीची भाजीची रेसिपी जर केली ना तर खरंच तुमच्या घरातले सर्वच आवडीनं खातील. तर मी खातील तर मी तर म्हणायला असं मागून मागून खातील. तर अशी मस्त भेंडीची भाजी झाली आहे तयार.
तर बघा असं होतं आमचं दिवसभराचं रुटीन. तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओची एंडिंग पण इथंच करणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर सर्व किचन वगैरे सर्व आवरून झालं आहे. आता झोपायची वेळ झाली, 11 वाजले. तर 11 वाजता आज आहे ना खूप उशीर झाला आहे. आज व्हिडिओ एडिटिंग केला आहे त्यामुळे ना आज खूप असा उशीर झाला आहे झोपायला. तर चला व्हिडिओ इथंच संपवते. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.